झालेल्या नुक नुकसानाचं शासनाला काय सांग संदेश द्यायचा आहे तुम्हाला शेत शेतकरी म्हणून?
आज सांगायचं तात्पर्य सांगायचं तात्पर्य म्हणलं तर आज ही हातातोंडाला आलेला घास शेतकऱ्याने वर्षभर कष्ट केलेले आहे. ह्याच पिकाला शेतकऱ्याने आपल्या मुलासमान सांभाळलेले आहे. अक्षरशः आज ह्या शेत पिकाचे कुठेतरी दहा पाच रुपये करून शेतकरी स्वतःचा उदरनिर्वाह भागायचा भागविणार होता. आजच्या घडीला हे पिकामध्ये एकही बी एकही रुपयाचा आज फायदा नाही. आज पूर्णपणे हे पीक नासून गेलंय, सडलंय, याचा काही उपयोग नाही. साक्षात येऊन तुम्ही पंचनामे पंचनामे म्हणतात, येऊन येऊन पहा, याचा अक्षरशः घाण वास येतोय. ही आज पूर्णपणे पीक वाया गेलेलं आहे. ह्याच्यापासून शेतकऱ्याला एकही रुपयाचा फायदा नाही. एवढीच अपेक्षा आहे की शासनानं लवकरात लवकर याची काय ती कारवाई करून शेतकऱ्याला भरघोस मत द्या, मतदान मदत द्यावी, एवढीच विनंती आहे आमची.
अक्षरशः मुख्यमंत्र्यांना लाज वाटली पाहिजे. मुख्यमंत्र्याची स्वतःची खुर्ची वीस लाख रुपयाची आणि मुख्यमंत्री मदत करतोय चौतीसशे रुपये. अक्षरशः सोयाबीनची बॅग आहे पस्तीसशे रुपयाची आणि मुख्यमंत्री एकरी कुठं चौतीसशे रुपये द्यायला लागला. लाज वाटली पाहिजे मुख्यमंत्र्यांना.
सोयाबीन पेरणीपासून काढणीपर्यंत आजपर्यंत आपल्या शेतकऱ्याला किती खर्च आहे?
एक एकरी सरासरी शेतकऱ्याला सुरुवातीपासून कमीत कमी सतरा ते अठरा हजार रुपये खर्च आहे एका बॅगचा. नांगरणीचे पैसे आहेत, मोगणीचे पैसे आहेत, पेरणीचे पैसे आहेत, खताचे पैसे आहेत, बॅगीचे पैसे आहेत. अक्षरशः याच्यासाठी फवारणी, दुबणी, प्रत्येक गोष्ट खुरपिण्यासकटचा हिशोब केला तर एका बॅगेचा पूर्णपणे खर्च अठरा ते वीस हजार रुपये येतो. आणि आज हे पूर्णपणे आमच्या हातातोंडाला आलेला घास अक्षरशः पावसाने आमच्यापासून हिरावून घेतलेला आहे. आज कुणी साक्षात येऊन पहा तुम्ही, एकही बी आतलं उपयोगाचं नाही.
हे अ, ब- बिया भरण्याला आपलं ह्या शेती खर्चाला प कसे?
आम्ही अक्षरशः पीक कर्ज घेऊन हे आम्ही आमचा उदरनिर्वाह भागवलेला आहे, खत बी हे केलेलं आहे.
हां.
आज आमचं पीक कर्ज हे माफ करतो म्हणले, माफ केलेलं नाही. आज आमची आत्महत्या करायची वेळ आलेली आहे आमच्यावर पूर्णपणे. आम्ही सगळ्यांना हे केलेलं आहे की आमच्या आम्हाला संपर्क तुटलेला आहे, आमचे आर्थिक नुकसान भरपूर झालेलं आहे, आमचे पंचनामे करा, हे करा, ते करा.
सध्या बँका आपलं काय म्हणतात तुम्हाला फोन लावून काय विचारतात?
आम्हाला बँकेचा असा आदेश येत आहे की तुम्ही डायरेक्ट या आणि पीक कर्ज भरा. आम्ही पुन्हा भरून आधी भरा, आम्हाला स्वतःहून फोन लावून पीक कर्ज भरा म्हणे आमच्या अशी तंबी केल्यासारखं केलेलं आहे. आणि आमचा हातातोंडा शरीराला सुद्धा घास आज ह्या निसर्गाने नेलेला आहे.
तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? बँका वारंवार फोन करतात.
तुम्ही काय बँकाला उत्तर देता?
बँकाला सध्या आम्ही हेच सांगितलं होतं की सोयाबीन निघल्याच्या नंतर आम्ही भरू, हे करू, ते करू, पण आता आमच्या परिस्थितीच नाही आहे बँकेना प- कर्ज देण्याची, मग रिटर्न पैसे देण्याची.
शासनाला एवढाच पर्याय आहे साहेब की आजची आज पीक कर्ज कर्जमुक्ती करावी आणि याच्यापेक्षा तुम्ही दुसरी अजून कुठला योग्य वेळ पाहायची. त्या दिवशी ब- ओमराजे साहेबांनी सांगितलं हीच योग्य वेळ आहे शेतकऱ्याची. आज शेतकऱ्याचे अक्षरशः खायचे वांदे, घरामध्ये तेल मीठ राहिलेलं नाही, काय नाही. आज मला सांगा, याच्या जीवावर आम्ही आज प्रत्येक गोष्ट केलेली आहे. आज प्र- काही शेतकऱ्यांच्या मुलीचे लग्न करायचे आहेत, कुणाचे काय करायचे, प्रत्येक गोष्ट याच्या जीवावर केले. आणि आज हेच गेलं, आमच्याच खायची पंचायत आहे उद्या, चला काय खावा ही. आणि याच्यावर तुम्ही अजून आम्हाला पीक कर्ज भरा म्हणून हे करतात, ही तरी कुठली थोडीशी तरी वाटली पाहिजे.
हं. या अतिवृष्टीची अं, सध्याची परिस्थिती काय आहे?
सध्याची परिस्थिती बिकटच आहे अतिवृष्टीची. सध्या रस्त्यावरून वागता येत नाही, करता येत नाही. आरणगावच्या नदीवर पाणी या जा जाणं येणं सध्या ठप आहे. तिकडं पलीकडून जायचं म्हणलं तर वांजराला पाणी या, पिंपरीकडून जायचं म्हणलं तर त्या चिंचोलीच्या अलीकडल्या वड्यावर पाणी या, कुणकडंच जाता येत नाही, काय नाही. दोन दिवसापासून लोक असेच जागेवर म्हणजे घरामध्येच ठपायचं. शेतामध्ये जायचं म्हणलं तर शेतामध्ये बी पाण्याचं डहूची डहू इथं वागता येत नाही, करता जनावराला टाकायला नाही, माणसाला खायची पंचायत, लाईटचे घोटाळे येतं.
शे-
सध्या चक्की बंद असल्यामुळे दोन दोन दिवस लाईट गावाला मिळत नाही.
पिकाची परिस्थिती काय आहे सध्याच्याला?
पिकं तर सगळी पाण्यामध्ये, सध्या सोयाबीन पाण्यामध्ये, फळबागा पाण्यामध्ये, तर सगळेच पाण्यामध्येच आहे. सध्या पिकाची परिस्थिती बिकट झालेली सगळी.
मुख्यमंत्र्याला काय तुमचं आपलं मुख्यमंत्र्याला काय म- आपलं सांगणं आहे या अतिवृष्टीबद्दल?
त्यांनी लवकरात लवकर पंचनामे करून जेवढी शेतकऱ्याला मदत करता येईल तेवढी पंजाबप्रमाणे पन्नास हजार रुपये हेक्टरीप्रमाणे पैसे द्यावाच मुख्यमंत्र्यांनी.
हां, तुमची अडचण काय?
कालच्या पहाटे सकाळी पहाटे पाच वाजल्यापासून इथे जोरदार पाऊस चालू आहे. या पावसामुळे अ, कालपासून काळेगावचा संपर्क तुटलेला आहे आणि हा काय आजच संपर्क तुटलेला नाही. ह्या पंधरा दिवसामध्ये कमीत कमी सहा ते सात वेळेस सहा ते सात वेळेस अ, भरपूर पाणी आल्यामुळे काळेगाव पिंपरी ह्या गावाला इतकी अडचण येते की तिकडं वांद्रा नदीला पूर असल्यामुळे कळंबला जाता येत नाही, बोबाटी नदीला पूर असल्यामुळे तिकडे केजला जाता येत नाही, तिकडे चिंचोली मार्गे जाता येत नाही. अक्षरशः एवढी बिकट परिस्थिती सध्या ह्या चार पाच खेडेगावावर आलेली आहे. अक्षरशः इतक्या जोराचा पाऊस आहे की तेथे नव्याण्णव टक्के पिकं गेलेले आहेत आणि सगळ्या ग्रामस्थांना एवढी अडचण आहे की जेणेकरून कुठं घराच्या बाहेर पडता येत नाही.
राजकीय नेत्याचा काही प- मदतीचा वि-
एवढीच अपेक्षा आमची की जेणेकरून नुकसान भरपाई शेतकऱ्यांना लवकरात लवकर द्यावी आणि ह्या रोड ह्या रोडचा पूल आहे जो ह्याची थोडी हाईट उंच करून इथून जाणारा याची आणि त्याची लेवल लेवल मध्ये घेऊन हा पूल पूल एक कंप्लीट करून घ्यावा, एवढी एक विनंती.
किती टक्के नुकसान झालंय तुमच्या प- सोयाबीन असेल, कांदा असेल, कांदा असेल, सोयाबीन असेल,
आज पूर्णपणे शंभर टक्के नुकसान आहे.
कांदा सध्या
जनावरांचे काय हाल आहेत सध्या?
अक्षरशः जनावरांचे तर इतके हाल आहेत की जनावरांना काही खार टाकता येत नाही, खाता येत नाही जनावरांनी. आणि जेणेकरून चोवीस तास पाऊस चालू असल्यामुळे जनावरांना काहीच नाही. कांदा पीक पूर्णपणे गेलेलं आहे. सोयाबीन आज सोयाबीन त्या क्षेत्रामध्ये सोयाबीन दिसत नाही, पूर्णपणे तळ्यासारखं हे आलेली आहे शेताला.
बरं, तुम्ही उपसरपंच काळेगाव घाटचे, तुम्ही शासनाला कळवलं का काही?
हो, शासनाला कळवलेलं आहे
काय कळवलं तुम्ही?
की गावामध्ये भरपूर नदीला पाणी आलं आहे, शेतामध्ये पाणी गेलंय, सोयाबीनच्या पिकाचं बाकी कांदा पिकाचं नुकसान झालेलं आहे.
बर, तलाठी तहसीलदार कोणी?
आणि कोणीही दखल द्यायला आलेलं नाही.
तलाठी साहेब आलेत, पंचनामे केले, काही गोष्टीचे पंचनामे राहिलेत करायचे अजून. आणि आता पंचनामे करून गेल्याच्या नंतर जास्त पाऊस पडलाय, तर यामध्ये तर पूर्णपणे नुकसान झालेलं आहे.
बरं, मग ह्याच्या या नुकसानाबद्दल शासनाला, मुख्यमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला काय बोलाय आपलं काय संदेश द्यायचा आहे का तुम्हाला?
आमची एवढीच म्हणणं आहे की लवकरात लवकर शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्या आणि कुठं चौतीसशे रुपये हेक्टरनं असं रेटकीच्या वेळा पुस्तकासारखं काय करू नका. कमीत कमी शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्या, एवढीच आमची कळकळीची विनंती, बाकी दुसरं काही नाही.